कन्नड तालुक्यातील श्रीराम गणेश कनिष्ठ महाविद्यालयातील गणित विषयाचे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र नेवगे यांना यावर्षीच्या राष्ट्रीय दर्पण पुरस्कारानं नाशिक इथं नुकतंच सन्मानित करण्यात आलंय.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था नाशिक यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त यावर्षी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय आणि विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा गौरव राष्ट्रीय दर्पण पुरस्कार समारंभात रोटरी क्लब नाशिक येथे करण्यात आलाय. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच राजस्थान, मध्य प्रदेश आदी ठिकाणच्या शिक्षकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये प्राध्यापक नेवगे हे एक होते. डॉक्टर नेवगे यांना आतापर्यंत जवळपास 2 आंतरराष्ट्रीय, 16 राष्ट्रीय तर 10 राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांना नुकतेच दिल्ली विद्यापीठाने मानद डॉक्टर पदवीने सन्मानित केलंय. तसेच राष्ट्रीय स्तरावर अतिउच्च समजल्या जाणाऱ्या ग्लोबल मॅगझिनमध्येही त्यांना जून 2000च्या अंकात सन्मान मिळाला आहे. सय्यद मुजीब अली, देवगाव रंगारी, कन्नड. Syed Mujib Ali, MCN news, Devgaon Rangari, Kannada.